नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
मी प्रमोद खोब्रागडे, वाडी रहिवासी. माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. मी Wadipolice स्टेशन समोर राहतो आणि मी राष्ट्रवादी वाहतूकचा अध्यक्ष पण आहे. काही वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी विदर्भ प्रीमियर बँकेतून लोन घेतला होता आणि ती नियमित परतफेड केली आणि त्याची NOC पण मिळाली. आमच्या घराची ओरिजिनल रजिस्ट्री बँकेकडे गहाण ठेवून ते कर्ज घेतलं होतं. नंतर कर्ज पेड झाल्यावर बँकेने आम्हाला ओरिजिनल रजिस्ट्री द्यायला नकार दिला. बघतो, पाहतो, देतो म्हणून त्यांनी <clears throat> पुष्कळ दिवस लावले. काही महिने झाल्यावर आम्ही त्यांना म्हटलं की बाबा, आम्हाला ओरिजिनल रजिस्ट्री पाहिजे. <clears throat> तर त्यांनी म्हटलं की ती गहाळ झाली आहे, म्हणजे हरवली आहे, असं म्हणून त्यांनी आम्हाला फेटाळून लावलं. नंतर मी पण बोललो, माझे वडील पण बोलले पुष्कळदा त्यांच्यासोबत. तर त्यांनी गहाळ झाली आहे, आता तुम्हाला कशी मिळणार? आम्ही म्हटलं नाही, तुमच्याकडे आहे ती आम्हाला पाहिजे, तुम्ही जाणबुजून देऊन नाही राहिले. तर त्यांनी आम्हाला ती दिली नाही. मग माझा पण त्यांच्यासोबत पुष्कळ वाद झाला आणि मग ते घरी आले. घरी आल्यावर त्यांनी माझ्या वडिलांना काही म्हटलं आणि मी तेव्हा होतो नाही घरी. माझे वडील वृद्ध आहेत, ऑर्डनन्स फॅक्टरी रिटायरमेंट आहेत, वयस्कर आहेत. त्यांना काही धमकी बिमकी देऊन तुझ्या मुलाला मारून टाकू आणि तुम्हाला पण काही करून टाकू, तुम्ही ही डुप्लिकेट रजिस्ट्री घ्या आणि याच्यावर साईन करा आणि चूप राहा, <clears throat> असं त्यांनी म्हटलं. आणि मला पण ते म्हणत होते, मला पण त्यांनी हीच धमकी दिली वारंवार. <clears throat> पण मी पण त्यांना म्हटलं नाही, मला पाहिजे, ओरिजिनल म्हणजे पाहिजे, कारण की माझा हक्क आहे. <clears throat> आणि मी त्यांना हे पण म्हटलं, तुझ्या बापाची रजिस्ट्री, तुझ्या बापाचं ते घर नाही आणि तुझ्या बापाची रजिस्टर पण नाही, ती माझ्या बापाची आहे, मला पाहिजे. <clears throat> तर वादविवाद भरपूर झाला. मग मी त्यांना म्हटलं मी तुला पाहून घेईन, कोर्टाद्वारे पाहिजे किंवा पोलीस स्टेशनद्वारे पाहिजे. तर <clears throat> मी त्यांना म्हटलं मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे, तुम्ही बघा काय करायचं आहे. <clears throat> तर त्यांना आणखीन वेळ दिला, त्यांनी 2 दिवसाचा वेळ मागितला, मॅनेजरनी त्याला दिला. 2-3 दिवसानंतर मी त्यांना पुन्हा वेळ फोन केला, त्यांनी एकदा एक दोनदा उचलला नाही, मग नंतर उचलला, म्हणजे ते काही होऊ शकत नाही. <clears throat> मग मी याला म्हटलं संचालकाला द्यायला जावं लागेल, तुला मला रजिस्ट्री द्यावंच लागेल. ते मानले नाही. मग मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. <clears throat> पोलीसवाल्यांनी 2 वेळा तर मला हाकलून लावले, म्हणे ते इथं होत नाही.
कोणत्या पोलीस स्टेशन गेला ना?
Wadi police station,
सांगा ना मग तसं.
Wadi police स्टेशनला गेलतो, कारण की माझं राहणं वाडी पोलीस स्टेशनच्या समोरच आहे. आणि ते गेलो असता त्यांनी घेतलीच नाही. एक दोन वेळा तर मला हकलून दिलं. हकलून दिलं म्हणजे असं करू नाही शकत ते, पण त्यांनी नाही घेतली. मग मी 20 तारखेला गेलो. एकदा म्हटलं त्यांना, तर ते काही म्हणायला लागले की PI सोबत बोला, PI साहेबासोबत बोला. PI साहेबाकडे गेलो, असं असं सांगितलं. PI साहेब तर म्हणे ते तिथेच टाकायला तर बरं राहील, पण मी त्यांना सांगितलं की बा धमकी बिमकी दिली माझ्या वडिलांना आणि मला पण दिली आहे. तर मग PI साहेब मानले आणि त्यांनी तो अर्ज घेतला माझा, म्हणजे अर्ज येऊन घेतला आणि 2-3 दिवसात काय कारवाई होते ते मी सांगतो असं म्हणत होते.
कोणते PI?
PI Rayanwar साहेब, वाडी पोलीस स्टेशनचे PI Rayanwar साहेब.
तुम्ही गोडबोलेच्या विरोधात तुमचं म्हणणं आहे, नेमकं काय गोडबोलेची भूमिका काय?
ते पुढं आहे ना सर, पुढं म्हणजे हे सांगेल तर तुम्हाला पुढचं समजेल सर. प्लीज सांगतो, एकच मिनिट लागेल, 5 मिनिट लागतील, जास्त वेळ नाही घेणार. आणखी सर मग ते सगळं काही झालं, ते खतम झालं. मी 20 तारखेला दिली. मी 22 तारखेला सकाळी पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता मी सकाळी 9 ते 10च्या दरम्यानला गेलो होतो. मी हाफ पॅन्टवरती म्हणजे मॉर्निंगच्या ड्रेसवर गेलो होतो, वॉकिंग ड्रेसवर गेलो होतो, हाफ पॅन्ट आणि टी शर्ट घालून. तर तिथे API Godbole साहेब होते आणि काही PSI पण होते आणि काही पोलीसवाले पण होते. <clears throat> मी त्यांना म्हटलं सर आता माझा काय प्राणप्रतिष्ठा दिवस होता, तर मी रात्रभर चाललो बॅनर लावायला. आम्ही 151 किलो बुंदी बनवली आणि भात पण मसाला भात पण तिथे बनवला, ते पूर्ण करायला अरेंजमेंट रात्रभर जागावं लागलं. <clears throat> तर रात्रभर जागल्यामुळं म्हणजे माझी हालत झोपगीप झाली, तर दिमाग पण थोडा. मग मी गेलो त्याच्याशी, तर मी हाफ पॅन्टमध्ये, तू हाफ पॅन्टमध्ये आला, तू टी शर्टवर आला, इथे माता बहिणा राहतात, तू कसा आला? मी म्हटलं साहेब, त्यांना हात जोडून म्हटलं साहेब, त्या पोलीसवाल्याचे आहेत, पोलीस महिला पोलीस आहेत, ते माझ्या माता बहिणीच आहेत, मला काही वाद नाही सर, पण मी बाहेरच बोलून झालो. <clears throat> त्यांनी काही ऐकलं नाही. आणि API Godbole साहेब बाजूलाच उभे होते, ते आले आणि मला 3-4 झापडा मारल्या आणि पाठीवर पण मारलं आणि हात पकडून असा याला पकडून मला घेऊन कोठडीत टाकलं आणि एक लात मारली आणि कोठडीत टाकलं, कोठडी लावली आणि त्यांनी कोठडीचा लॉक लावून ते चावी हे करून गेले आणि तिथून चालले गेले. आणि सकाळचं वेळ असल्यामुळं मला बाथरूममध्ये आणि टॉयलेटला जायचं असलं तर मी त्यांना पुरकर विनंती केली. ते म्हणत होते की तू तिरस्कार सगळं काही कर, अधिकाऱ्यांनी तुला टाकल्यामुळं आम्ही काहीच करू शकत नाही, आणि आम्ही तुला बाहेर पण निघू देतो, त्यांना येऊ दे, मग तुला सगळं काही करतो.
तर अशी तक्रार आहे सर. मी CPला हे पत्र दिलं आहे, CPला DCP zone 1, ACP ते शनिवारीच दिलं, पण मला नाही वाटत ते आपल्या अधिकाऱ्याविषयी काही करतील, कारण की ते पण डिपार्टमेंटचेच माणसं आहे आणि तोही त्याच्या डिपार्टमेंटचाच माणूस आहे असं मला वाटतं. तर मी
तुम्ही आता मागणी काय? मागणी काय?
मागणी पण सांगतो सर, एकच मिनिट, ते अर्धाच मिनिट. तर मी सर आज आमदाराला, आमचे आमदार जे समीर मेघे साहेब आहेत, माननीय समीर मेघे साहेब, त्यांना मी पण आज पत्र दिलं. त्यांच्या PSC बोलून मी गेलो, त्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं, तर त्यांनी लगेच कारवाई करायचं मला आश्वासन दिलं आणि त्यांना सांगितलं की ठीक आहे पत्र लिहा, असं असं करू. मी त्यांनी म्हटलं अधिकारावर कारवाई करू. तर आता माझी मागणी अशी आहे सर, मला न्याय मिळायला हवा आणि माझ्यासोबत जे झालं ते दुसऱ्यासोबत होऊ नये असं. आणि त्यामध्ये एक आहे विषयामध्ये ते काय बोलले मला, ते API साहेबांनी जेव्हा मारलं आणि ते थांबले तेव्हा मी त्यांना म्हटलं सर मी रामनवमी आज मला सोडून द्या, आज मला सोडून द्या, मी उद्या येतो, मला उद्या माझ्यावर कारवाई करा तुम्ही, मला चाल, कारण की मला आज ते प्राण प्रतिष्ठा दिवस आहे आणि मी असं असं 151 किलो बुंदी वाटून आलो आणि बाहेर माझे पूर्ण कार्यकर्ते आणि ते माझ्यावर जास्त करून डिपेंड आहे, कारण की मी ते केलं आहे. तर ते म्हणत होते नाही, एक मिनिट सर, एकच मिनिट. ते म्हणत होते ते मला माहीत नाही, तू झाल्या जयभूम असून, आणि नाव मी त्यांना पहिले सांगितलं होतं आणि त्यांच्या बाकी लोकांना माहीत होतं की मी जयभीमवाला आहे, म्हणजे हे आहे. तर त्यांनी म्हटलं मला तू जयभीम असून तू रामाचा प्रोग्राम करून आला का बे, या शब्दात त्यांचं म्हणजे बोलणं आहे हे व्यवस्थित आहे का सर? मग मी म्हणलं त्यांना राम सगळ्याचेच आहेत, <clears throat> म्हटलं राम सगळ्याचेच आहेत सर, मला आजच्या दिवस जाऊ द्या, मला उद्या तुम्ही टाका ना कोठडीमध्ये, ठीक आहे. ते झालं. मग त्यांना मला वाटलं आता सोडून देतील, मी थोडी आणखी ओळखी दाखवतो. मी म्हटलं सर मी राष्ट्रवादी वाहतूकचा अध्यक्ष आहे <clears throat> वाडीचा. तर त्यांनी म्हटलं मला अपशब्दात बोलले सर, बोलू का?
तुम्हाला आतमध्ये टाकलं तर काय टाकलं नेमकं काय? तुम्ही काहीतरी चुकीचं केलं तुम्ही
नाही, तुम्ही काय आहे, त्यांना दिला सगळं प्रेस नोटमध्ये सगळं दिलं आहे, सगळं सांगितलं.
सांगतो ना सर.
थोडक्यात बोला.
नाही नाही सर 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 सर
तुम्ही सकाळी सकाळी दारू पिऊन गेले होते.
असं त्यांचं म्हणणं आहे ना सर. 1 ते 2च्या दरम्यानमध्ये API साहेब आले, बाहेर आले असतील आणि मग त्यांनी हे त्यांची माझे वडील म्हणजे त्यांनी पण थोड्या वेळा पहिले मेसेज दिला बाहेर की असं झालं, तर माझे वडील वगैरे आले, माझे काही मित्र आले तिथे, माझे साहेब वगैरे आले तिथे आले, मग त्यांनी माफी वगैरे त्यांनी सगळी मागितली, सर जाऊ द्या म्हणून विनंती वगैरे केली आणि माझे वडील आणि माझ्या भावानी त्याच्यासमोर हात जोडून माफी मागितली.
सर, एक मिनिट सर, अर्धाच मिनिट सर, अर्धा मिनिट प्लीज सर, प्लीज अर्धा मिनिट. आणि त्यांची मागणी काय होती की मला मला माफी मागायची हात जोडून, मला माफी मागायची हात जोडून असं म्हटलं सर त्यांनी. <clears throat> असं असं म्हणून तेव्हाच तुला सोडू अशी त्यांची मागणी होती. पण मी म्हटलं, मी पण जयभीमचा जयभीमाला मी तुझी मागणी मागा नाही, तू सोळा तर सोड, नाही तर नको सोडू, माझा कार्यक्रम होईल तर होईल, माझे कार्यकर्ते करतील. त्यांना निलंबित करण्यात यावं आणि मला न्याय मिळण्यात यावा आणि.